सोलापूरला मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार आहे. आज आपले जे लोक बेंगलोरला, हैदराबादला, अन्य ठिकाणी जातात कामाला, त्यांना सोलापुरात स्वतःचं हक्काचं काम मिळणार आहे. अक्कलकोट रोडच्या अर्बन स्ट्रीट मल्टी पार्कचं काम सुद्धा आपण भाजप सरकारच्या वतीने केलेलं आहे. बाकली येथील जलशुद्धीकरण केंद्राची जी जागा वन विभागाकडे अडकली होती, त्या जागेचा सुद्धा पाठपुरावा करून जवळपास सोलापूर महानगरपालिकेचे 9 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी वाचवून घेतलेले आहेत. सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालय या ठिकाणी आधुनिक पद्धतीचं MRI machine मिळावं याच्याहीसाठी 14 कोटी रुपयाचा निधी आपण महाराष्ट्र शासनाकडनं त्या ठिकाणी मंजूर करून घेतोय. ही सगळी कामं मला वाटतं फक्त आणि फक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या इच्छाशक्तीमुळे या ठिकाणी शक्य होत आहे. सोलापूर शहर हे तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर, गाणगापूर ह्या सगळ्या धार्मिक पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. संपूर्ण महाराष्ट्रातनं, देशातनं या ठिकाणी सगळे लोक दर्शनाला येतात, परंतु दर्शनाच्या नंतर सोलापुरात जायचं कुठं, आणखी काय बाबी पाहायचं म्हणलं तर आपल्याकडे काही सांगता येत नाही. म्हणून माझ्या मतदारसंघातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालय जे केंद्राच्या काही त्रुटीमुळे बंद पडलं होतं, ते 21 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी DPR मंजूर करून त्याला प्रथम टप्प्यात 60 कोटी रुपयाचा निधी देऊन त्याचंही काम आज या ठिकाणी प्रत्यक्ष सुरू आहे. येणाऱ्या वर्षभरात हे प्राणी संग्रहालय नागरिकांसाठी खुलं होईल आणि फक्त सोलापूर नाही तर आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोकांना सुद्धा या ठिकाणी मनोरंजनाचा, त्या सगळ्या प्राणी संग्रहालयाचा त्यांना लाभ मिळेल. सोलापूर स्मार्ट सिटी अंतर्गत झालेल्या श्री सिद्धेश्वर ॲडव्हेंचर पार्क हे अतिशय चांगलं झालेलं पार्क होतं, परंतु काही तांत्रिक अडचणी त्या ठिकाणी असल्यामुळे ते अनेक वर्ष बंद ठेवावं लागलं होतं. त्याच्यावेळी तोडगा काढून आज तो ॲडव्हेंचर पार्क आपण लोकांसाठी खुलं केलेलं आहे. एक चांगलं माध्यम सोलापुरातील लोकांना मिळालेलं आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभामध्ये बहुतांश झोपडपट्ट्या आहेत, विशेषतः 103 झोपडपट्ट्या आहेत, त्यापैकी 51 झोपडपट्ट्या ह्या सरकारी मालमत्तेच्या आहेत. आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे पाठपुरावा करतोय की ह्या सगळ्यांचं सुद्धा रेनगरच्या धर्तीवरती विकसित करणं गरजेचं आहे. या कामगारांना आहे त्या ठिकाणी घर देणं गरजेचं आहे आणि हे देण्यासाठी ह्या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास SRI scheme अंतर्गत करावं यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय. स्वतः पालकमंत्र्यांनी सुद्धा यामध्ये लक्ष घातलेलं आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या भाजपचं सरकार आल्यानंतर 2017 साली शहरातले सगळे सार्वजनिक शौचालय केंद्राच्या स्वच्छ भारत स्कीमकडून विकसित करण्यात आले होते, परंतु आज 8-9 वर्ष या शौचालयांच्या दुरुस्तीला होऊन झालेले आहे. आज पुन्हा पहिल्यासारखी परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती गंभीर आहे. रोजचे आमच्या श्रमिक वर्ग, आमच्या माता भगिनी या शौचालयाच्या त्रासाला त्यांना सामोरं जावं लागतं. यासाठी ह्या शौचालयांना पालकमंत्री महोदयांनी जवळपास 10 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलाय आणि आज अनेक शौचालयांचं काम या ठिकाणी प्रत्यक्षात सुरुवात आहे. येणाऱ्या काळात सेटलमेंट भागातल्या भटक्या विमुक्त जमातीमधील जे 40,000 घरकुलांची मागणी आपल्या प्रभागातील मतदारसंघातील लोकांची आहे, तेही पूर्ण करण्या घेण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्नशील राहू, हा विश्वास मी आपल्याला देतोय. रोड, रस्ते, ड्रेनेज, लाईट, दिवाबत्ती, पाणी ह्या सगळ्या गोष्टी तर नगरसेवक करतील, महानगरपालिका करतील, परंतु आता त्याच्याही पलीकडे जाऊन विशेषतः हद्दवाढ भागामध्ये प्रत्येक प्रभागात एक चांगलं सुसज्ज क्रीडांगण, एक चांगला बगीचा, हे सगळं विशेषतः हद्दवाढ भागाला डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न आपलं भाजप सरकार करेल, हा विश्वास मी आपल्याला या माध्यमातून देतो. शहरात अनेक ई टॉयलेट या ठिकाणी झाल्या, परंतु त्या ई टॉयलेटच्या धर्तीवरती महिलांसाठी विशेष सोय होणं गरजेचं आहे. महिलांसाठी पिंक टॉयलेटची संकल्पना डोळ्यांमध्ये आणून प्रत्येक प्रभागात किमान एक चांगल्या धर्तीवरती पिंक टॉयलेट त्या ठिकाणी बांधण्याचा आमचा प्रामाणिक संकल्प या ठिकाणी आहे. ही सगळी कामं मी आपल्याला आश्वासित करतो की आम्ही सातत्याने पाठपुरावा करून आपल्याला अपेक्षित असलेली सगळी कामे आपण करून घेऊ. मी भारतीय जनता पार्टीचा आमदार झाल्यानंतर मला विशेषतः मुख्यमंत्री साहेबांचं आणि पालकमंत्री साहेबांचा आभार मानायचा आहे की आपण माझ्या शहर मध्य विधानसभेला एका वर्षामध्ये 147 कोटी रुपयाचा निधी आपल्या मध्य विधानसभेला दिलेला आहात आणि इतका मोठा निधी मिळाल्यामुळंच आज आपण शहर मध्यच्या अनेक भागामध्ये निधी देऊन या ठिकाणी कामं करू शकतोय. परंतु मी पुन्हा आज या व्यासपीठाच्या माध्यमातून सांगणार आहे, मला जबाबदारीनिशी बोलावंसं वाटतं की सोलापूर शहराला पाण्याचा दिवस म्हणजे शाप आहे, हे मी सातत्याने प्रचारात सुद्धा बोललेलो आहे आणि मी प्रामाणिकपणे काम करतोय, पालकमंत्री काम करतायत, मुख्यमंत्री महोदय आमच्या पाठीशी आहेत आणि मला विश्वास आहे की सोलापूरला न्याय देण्याचं काम मुख्यमंत्री महोदय करतील. म्हणून मी अनेक सभांमध्ये जबाबदारीने सांगतोय की 892 कोटी रुपयाची योजना मंजूर करून घेऊन या शहराला रोज पाणी पुरवठा केल्याशिवाय मी माझ्या आमदारकीला मत मागायला तुमच्या दारात येणार नाही, हा शब्द मी पुन्हा आज तुम्हाला सिद्धरामेश्वरांच्या साक्षीने देतोय. जर मी माझ्या लोकांना रोज पाणी देऊ शकत नसेल तर मला अशी आमदारकी नकोय, मी माझ्या अशा आमदारकीचा त्याग करेन, हा शब्द सुद्धा परमेश्वरांना साक्षी ठेवून आज पुन्हा आपल्याला जबाबदारी देतोय. अनेकांनी म्हणलं हे निवडणुकीला बोलतोय, निवडणुकीचा स्टंट आहे, हा निवडणुकीची वेळ मारून नेण्यासाठी बोलतोय, परंतु माझा अभ्यास करा, या वर्षभरात मी जे जे बोललोय ते ते मी माझ्या मुख्यमंत्री महोदयांकडून करून घेण्याचा प्रयत्न केलाय.
अनेकांनी म्हणलं की कोठेंनी अशा व्यथा मांडल्या, ही माझी व्यथा नाही आहे, ही माझी भूमिका आहे. आपल्याला कधी बोललो नाही, कधी कुणाला माहिती नाही, परंतु हे आज व्यासपीठ आहे, या व्यासपीठावरून बोलावं असं वाटतं. मागच्या 3 महिन्यापासून मी माझ्या डोक्याला फेटा बांधून घेत नाही. मी संकल्प केलाय, जोपर्यंत आमच्या महिलांना रोज पाणी पुरवठा देणार नाही तोपर्यंत कुठल्याही फेट्याचा सत्कार मी स्वीकारणार नाही. मी तुमचा भाऊ म्हणून तुमच्या कामासाठी, तुमच्या पाण्याच्या प्रश्नासाठी प्रामाणिकपणे काम करेल हा विश्वास देतोय. मी मोठं बोलत नाहीये, माझ्या प्रभाग 7च्या जनतेला विचारा. मी 2012 साली ज्या प्रभागात नगरसेवक झालो तिथं खूप पाण्याची टंचाई होती. जवळपास 70% काम त्या ठिकाणी पाण्याचं केलं, म्हणून मला शहरात लोक पाणीदार नगरसेवक म्हणायचे. आणि हे काम मी करू शकलो, त्या कामाचा अनुभव माझ्याकडे आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांवरती माझा विश्वास आहे की ते जे बोलतात आणि ते करतात. एकीकडे मी भाजपचा आमदार म्हणून पाण्याची गॅरंटी देतोय आणि दुसरीकडे काँग्रेसचे खासदार विकास होणार नाही म्हणून गॅरंटी देत आहे. तर मतदार बंधूंनो, तुम्हाला ठरवायचं आहे, जे काम करताय त्या काम करणाऱ्याच्या पाठीशी राहायचंय की जे काम न करता 3 महिन्यातनं 6 महिन्यातनं एखाद्या दिवशी सोलापुरात यायचं, एखाद्या तालुक्यात यायचं, एखाद्या 10 लाख रुपयांचं सभागृहाचं उद्घाटन करायचं आणि बोलायचं कोणावरती, तर मोदीजींच्या वरती बोलायचं. अशा फक्त गप्पा मारणाऱ्या लोकांच्या पाठीशी राहायचं का जो प्रत्यक्ष विकास करतोय? एवढा सगळा विकास मी माझ्या भाषणामध्ये सांगितलाय, हे केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीने केलंय. आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहावा. तुमचा भाऊ म्हणून प्रत्येक प्रभागातलं काम पूर्ण करण्याची जबाबदारी माझा असेल. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नगरसेवकांना सोबत घेऊन त्यांच्या माध्यमातून ही कामं करून देण्याची जबाबदारी माझी असेल, हा विश्वास मी तुम्हाला देतोय. आज लाडकी बहीण योजना अनेक महिलांना अपेक्षित असलेली जिव्हाळ्याची ही लाडकी बहीण योजना आहे. ज्यावेळेस मला आठवत आहे, आमच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी ही योजना जाहीर झाली, त्यावेळेस हेच काँग्रेसचे लोक, हेच महाविकास आघाडीचे लोक सांगायचे की ही कसली योजना आहे, ही योजना सुरू होणार नाही, या योजनेचे पैसे भरणार नाही. ज्यावेळेस पैसे जमा झाले त्यावेळेस हेच काँग्रेसचे लोक सांगायला लागले की विधानसभेच्या नंतर ही योजना बंद होणार आहे. आज जवळपास वर्षापेक्षा जास्त कालावधी या योजनेला झाला. योजना चालू होऊन 1.5 वर्ष झाली, पण ही योजना आजही सुरू आहे. मी जबाबदारीने सांगेल, तुमचा भाऊ म्हणून सांगेल, ही योजना जोपर्यंत मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही, ही योजना चालूच राहणार. मी या सभेच्या माध्यमातून सगळ्या बहिणींना विनंती करतो की आपण ज्याप्रमाणे भाजपाचे आमदार निवडले त्याचप्रमाणे आपण उद्याच्या महापालिकेमध्ये आपल्या प्रभागातील चारही पॅनल टू पॅनल मतदान करून भाजपच्या उमेदवारांना निवडून द्या आणि आपल्या भाजपच्या उमेदवारांना महापालिकेत पाठवा. मिशन 75+ ही भाजपाची जी संकल्पना आहे ती पूर्ण करताना 100% भाजपा या दिशेने आपला आशीर्वाद आम्हाला मिळावा. आम्ही सगळे आमदार पालकमंत्री महोदयांसमवेत मुख्यमंत्र्यांकडे आग्रह धरू की या लाडक्या बहिणींना 1500 नाही 2100 रुपये यांच्या खात्यात जमा झाले पाहिजे, याच्यासाठीचा आग्रह सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात धरू आणि तोही विश्वास तुम्हाला या माध्यमातून करून देतो. या कामगारांच्या ज्या चाळींच्या व्यथा आहेत, वास्तविकता पाहता कामगारांच्या चाळी या.